महाशिवरात्री महोत्सव 2025 श्री दशनाम गोसावी समाज नाशिक रोड व जेल रोड विभाग यांच्यातर्फे सर्व समाज बंधू भगिनींना कळवण्यात येते की नाशिक रोड जेल रोड विभाग श्री दशनाम गोसावी समाजाचे आराध्य दैवत शंकर यांचा महाशिवरात्री महोत्सव बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी साजरा करण्यात येत असून आपण सायंकाळी 6 वाजता सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी व कृपया सर्वांनी सफेद वस्त्र परिधान करावे व सर्वांनी वेळेवर उपस्थित राहावे. सर्व समाज बांधवांना नम्र विनंती आहे की आपले हेवेदावे सर्व बाजूला ठेवून धार्मिक आपले भगवान शंकर महादेवाचा कार्यक्रम म्हणून प्रसन्न व आनंद मनाने सहभागी व्हावे. कार्यक्रमाची रूपरेषा: बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी सायंकाळी 6 ते 7 वाजेपर्यंत भव्य मिरवणूक, मार्गक्रमण ते कदम लॉन्स, तसेच सायंकाळी 7 ते 7:30 वाजेपर्यंत महाआरती व प्रमुख पाहुण्यांचा सत्कार, सायंकाळी 7:30 ते 9 वाजेपर्यंत हरिभक्त पारायण, आकाश महाराज उगले, नस्तनपूर, तालुका नांदगाव यांचे कीर्तन, त्यानंतर रात्री महाप्रसाद. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून माननीय बबनराव घोलप, माननीय समाज कल्याण मंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय आमदार सरोजताई बाबूलाल आहिरे, माननीय आमदार राहुल उत्तमराव ढिकले, सूर्यकांत आप्पा लवटे, ज्योतिताई श्याम खोले, केशवतात्या पोरजे, RD Dhongade, Meherlela Jagdish Pawar तसेच अशोक गिरी गोसावी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नाशिक रोड योगेश गाडेकर, अध्यक्ष शिवजयंती उत्सव समिती नाशिक व नाशिक रोड 2025 शिवरात्री महोत्सव समिती अध्यक्ष अमोल गिरी बारकोगिरी गोसावी, कार्याध्यक्ष श्री बाळासाहेब त्र्यंबकगिरी गोसावी, उपाध्यक्ष श्री आनंदगिरी पितांबरी गोसावी, श्री अभिनंदन मधुकर गोसावी, सहसचिव श्री ज्ञानेश्वर सोनगिरी गोसावी, खजिनदार श्री महेश बारकोगिरी गोसावी, संघटक श्री प्रसाद शिवाजी भारती, श्री भगवान गोसावी, श्री विनोद गोसावी, ज्येष्ठ मार्गदर्शक श्री योगीराज वसंत पुरी गोसावी, श्री संजय रतनगिरी गोसावी, श्री यादव विठ्ठलपुरी गोसावी, श्री केशव रतनगिरी गोसावी, अध्यक्ष उत्तर महाराष्ट्र राज्य स्वराज्य पक्ष, आयोजक श्री दशनाम गोसावी समाज नाशिक रोड जेल रोड विभाग, ओम महिला बचत गट नंबर 3 नाशिक रोड मधील सर्व महिला सदस्य, ठिकाण कदम लॉन्स, आनंदनगर, मुक्तिधाम मार्गे, नाशिक रोड.
BBS news नेटवर्कचे संचालक, नाशिक मेट्रो न्यूज चॅनलचे संपादक भरत गोसावी यांच्यातर्फे नाशिक जिल्हा व शहरातील सर्व समाज बांधवांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तसेच सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून भगवान महाभोलेनाथाच्या महाशिवरात्री निमित्ताने उपस्थित राहून आपल्या दशनाम गोसावी समाजाचे ऋणानुबंध द्विगुणित करावे, असे सर्वांना जाहीर नम्र विनंती. जाहीर. नाशिकमध्ये महाशिवरात्रीचे उत्सवाचं आयोजन, विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन. नाशिक जिल्हा श्री दशनाम गोसावी समाजाच्या वतीने महाशिवरात्री उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. हा उत्सव बुधवार दिनांक 26 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10 वाजता सुरू होणार आहे. पंचवटी, सिडको, सातपूर, नाशिक रोड आणि जेल रोड या विभागातील समाज बांधव एकत्र येऊन हा सोहळा साजरा करणार आहेत. शिवलिंग रुद्राभिषेक सकाळी 10 वाजता, शंकर पार्वती फॅन्सी ड्रेस स्पर्धा सकाळी 10:30 ते 11:30, सूरसंगम भक्तिगीत कार्यक्रम दुपारी 12 वाजता. या सोहळ्यात सहभागी होण्यासाठी समाज बांधवांना उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आले आहे. फॅन्सी ड्रेस स्पर्धेसाठी इच्छुक मुला मुलींनी आपल्या विभागातील अध्यक्षांकडे नाव नोंदवावे. कार्यक्रमाचं स्थळ शिवधाम, रामकुंडाजवळ, पंचवटी, नाशिक. या कार्यक्रमाचं आयोजन नाशिक जिल्हा श्री दशनाम गोसावी समाज विश्वस्त मंडळ, पंचवटी विभाग, सिडको विभाग, नाशिक रोड विभाग, सातपूर विभाग, जेल रोड विभाग तसेच महिला कार्यकारिणी सदस्य यांनी केले आहे. अध्यक्ष अनुप गोसावी व जिल्हा कार्यकारी मंडळाने ओम नमो नारायण म्हणत सर्व भाविकांना मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन केलं आहे.
सर्वांना ओम नमो नारायण. नाशिक शहर विभागातील सर्व दशनाम गोसावी समाज बंधू आणि भगिनींना कळवण्यात येते की सालाबादप्रमाणे दिनांक 26/2/2025 रोजी नाशिक रोड येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण महाशिवरात्री उत्सव जोरामध्ये करण्याचं ठरवलं आहे आणि तो उत्सव नाशिक रोड व जेल रोड या दोन्ही संघटनेकडून करण्याचं ठरवलं आहे. त्याप्रमाणे आम्ही सर्वांनाच या ठिकाणी व्हॉट्सअपद्वारे, सोशल मीडियाद्वारे आणि प्रत्यक्ष पत्रिका देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सर्वांना विनंती आहे की आपला हा आपल्या आराध्य दैवत शंकर भगवानची महाशिवरात्री उत्सव असल्यामुळे सर्वांना मी विनंती करतो, मी आणि आमच्या उत्सव समितीचे अध्यक्ष अमोल बारकुल गोसावी आणि सर्व या ठिकाणी जमलेले माझे पदाधिकारी, माझे सहकारी, आपल्या सर्वांना विनंती करताय की आपण सर्वांनी परवा सायंकाळी 6 वाजेपर्यंत दुर्गादेवी मंदिराजवळ आपण यायचं आहे. सर्वांच्या घरच्या कुटुंबासह आपण यायचं आहे. 6 ते 7, 7:15 वाजेपर्यंत मिरवणूक होणार आहे. त्यानंतर 7:15 ते सव्वा आठपर्यंत पाहुण्यांचा सत्कार आपण त्या ठिकाणी कदम लॉन्सला करणार आहोत. त्यानंतर 8:15पासून 9:30पर्यंत कीर्तनकार त्या ठिकाणी आकाशजी नस्तमपूरकर हे त्या ठिकाणी कीर्तनकार त्यांचं होणार आहे. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम होणार. तरी सर्वांना विनंती आहे की आपण या पर्वाच्या कार्यक्रमात सर्वांनी कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावे ही नम्र विनंती. पुन्हा एकदा सर्वांना ओम नमो नारायण.
हर हर
महादेव, हर हर
महादेव, बम बम
भोले.